नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास आवळा कॅन्डी, आवळा गटागट असं त्यालाच म्हणतात. तर चला आपण आता ही आवळा कॅन्डी करायला घ्यायची. त्याच्यासाठी मी हे आठशे ग्राम आवळा घेतलेले आहे आणि बाकीचे साहित्य जसं मी व्हिडिओ करत नाही तसं तसं तुम्हाला दाखवेन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. आणि आवळे किती फायदेशीर असतात ते मी टिप्समध्ये देतच असते. व्हिडिओ करत राहिली तर व्हिडिओ मोठे होत राहतात, त्याच्यामुळे आवळा ह्या केसासाठी ते एक नंबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे आता आवळे मिळत असतील तर वेगवेगळे आवळ्याचे पदार्थ आपण करून खा. त्यातली त्यात मी प प्रथम तुम्हाला ही आवळा कॅन्डी करून दाखवते. त्यासाठी मी आवळे स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळून घेतलेत आणि मी कुकरच्या भांड्यामध्ये शिटी काढून घेणार आहे. तुम्ही जर चाळणीवरती वाफवलं तरी चालेल, पण आता हे मी कुकरच्या भांड्यामध्ये घालून शिट्या काढून घेते. दोन तीन शिट्या काढून घेणार आहे, जेणे की व्यवस्थित असे शिजले जातील. आता हे मी यामध्ये घालून घेते आणि शिट्या काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण दोन्ही भांड्यामध्ये घालून घेतलं आणि दोंडा दोन्ही भांडी कुकरमध्ये ठेवून आता मी हे शिटी काढून घेते. शिटी काढून झाल्यावर आपण भेटूया. हे बघा, छान असे आपले आवळे हे उकडले गेले. हे बघा मस्तपैकी. तर मी ह्याला चार शिट्या काढून घेतल्या, त्याच्यामुळे छान उकडले गेले. आता हे मी ह्यात ताटामध्ये काढून थंड होऊ देते. गरम आहेत त्या, पंखा लावून घेतलाय, थंड होतील. हे बघा, हे पाणी आले ते फेकू नका. साखर थोडंसं लिंबू घालून वगैरे हे पाणी तुम्ही प्या, चांगलं असतं. हे बघा, आता हे तसे गरम आहेत. आता मी पंखा लावला आहे, ते हळूहळू थंड होणारच. तर अशा प्रकारे आपण ह्या बिया वेगळ्या करायच्या आणि मग आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघा, चार शिट्या काढल्यामुळे काय होतं माहिती आहे, छान असं पटकन हे निघून जातं. तर हे बघा, आता अशा प्रकारे मी हे सर्व बिया वेगळ्या करून घेते. हे बघा, आता आपण बिया आणि हे सगळं वेगळं केलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जर वाटत नसेल तर ते आपलं आवळ्याचं पाणी आलेलं आहे त्याचा थोडासा वापर केला तरी चालेल, नाही तर थोडं थोडं घालून वाटलं ना तरी वाटलं जातं. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून आपण बारीक करून घेतलं, पाणी न घालता बारीक केलेलं आहे. छान उकडलं असलं ना का बारीक आपण पाणी न वापरता मस्त होतं. तर आता आपण चला पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता ह्या एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलं आहे बघा. आणि आता हे जे सर्व मिश्रण मी केलेलं आहे आवळ्याचं बारीक ते पण यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे आपण सर्व घालून घेऊया. छान उकडल्यामुळे छान व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक होतं.
पाणी घालायची गरज लागत नाही, व्यवस्थित उकडायचं. चार शिट्यामध्ये छान होतात उकडून, तीन शिट्यामध्ये जरा कडक राहतं म्हणजे चार शिट्या काढून घ्यायच्या. आता हे आपण परतून घेऊया. थोडासा गॅस जरा स्लो आणि फास्टमध्ये करून परतून घेते. फास्ट केला तरी चालेल, पण ते कसं माहिती आहे, डब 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 असे टिपके उडतात हातावरती, त्यामुळे व्यवस्थितच सांभाळून करायचं. सगळेच जण सांगत नाही की असे उडतं करून उडतं हातावरती आपल्या गरम गरम, त्यामुळे व्यवस्थित करायचं. आता हे थोडंसं मी परतवून घेतल्याच्या नंतर मग गूळ घालणार. आधी थोडं परतवून घेते, कारण वाफवताना जे पाणी सुटतं त्याला जरा ओलसरपणा असतो, तो जरा कमी व्हायला पाहिजे. ते मी व्यवस्थित परतवून घेते थोडं. हे बघा, आपण आता व्यवस्थित असं परतवून घेतलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं थोडंसं असं सुकल्यासारखं झालं आहे, जास्त असं ओलसर होतो तो भाग. आता आपल्याला ह्यामध्ये जेवढे मी आवळे आहेत तेवढंच गूळ घेतलेला आहे. आठशे ग्राम आवळा आहे तर आठशे ग्राम गूळ घ्यायचा, एक किलो आवळा असेल तर एक किलो गूळ घ्यायचं, पाचशे ग्राम आवळा असेल तर पाचशे ग्राम गूळ घ्यायचं. जरा गोडीमध्ये छान लागतं त्याच्यामुळे. आणि आता ह्यामध्ये, आणि जर तुम्ही मिक्सरमध्ये आवळा आणि गूळ एकत्र जरी वाटून घेतलं ना तरी बरं पडतं, पण अशा प्रकारे केलं तरी चालतं, तशा प्रकारे केलं तरी चालतं. चला आता हे मी व्यवस्थित ह्यामध्ये विरघळून घेते. हे बघा, आवळा हा मधुमेह रुग्णांसाठी ना तर एक नंबर फायदेशीर आहे. केसाचे आरोग्य पण चांगले सुधारते, पचनक्रिया सुधारते आणि आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, टॅनिन, फॉस्फरस, लोह, कॅल्शियम यासारखे अनेक पोषक घटक असतात. त्यामुळे आवळा हा खूप फायदेशीर असतो. जेवढे तुम्हाला आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ खायला मिळत असतील ना तर तुम्ही बनवून खावा. तुम्हाला जर बाजारातून भेटत असतील तर बाजारातून घेऊन खा, पण या सीझनला किंवा आणखीन वर वर्षभरामध्ये तुम्हाला जसं जसं आवळा खायला मिळत असेल तसं तसं तुम्ही आवळा खायचा. तर हे बघा, आपण आता यामध्ये सर्व हे गूळ वितळवून घेतलंय आणि आपल्याला ह्यातला घट्टपणा होऊ द्यायचा आणि मग बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे. आता थोडंसं घट्टपणा येऊ देऊया. हे बघा, आता हे बऱ्यापैकी सुकं झालं आणि फटफट पटसं उडतं. जरा तुम्ही जपूनच करायचं, नाहीतर कोणती पण पदार्थ करताना घाईघाई केली नाही. बघा दिसतंय हे असं. आणि हे असं करताना ना मग बारीक गॅसवरच करा, नाहीतर फास्ट गॅस करून जास्त असं उडतं. त्याच्यामुळे कोणती पण गोष्ट जपूनच. आता आपण संदेवे मीठ घालून घेतलंय आणि ही जायफळ पावडर आहे ती घालून घेतली आहे. जरा छान अशी चव पण येते आणि चांगलंच हे आवळ्यामध्ये घातल्यावर. आणि ही जिरा पावडर मी घालून घेतलेली आहे. व्यवस्थित आपण एकजीव करूया आणि आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. आणि वेलची पावडर घालायची जेणेकरून छान अशी अजून चव येते. तर मी दोन चमचे वेलची पावडर घालून घेते आणि हे सर्व आता आपल्याला ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि घट्ट होऊ द्यायचं आहे. आता घट्ट झाल्यावरच मी तुम्हाला भेटते, तोपर्यंत जपून सांभाळूनच करायचं. खायला चांगलं असतं, तब्येतीला चांगलं असतं, पण बनवायला पण तितकं सोपं म्हणतात, पण सोपं नसतं कोणत्याही गोष्टी. हे जे बनवताना हे ठिपके असे हातावर उडतात, इकडे तिकडे उडतात, मग थोडासा मीडियम गॅस करून तुम्ही हे करून घ्यायचं. तर आता मी हे सर्व एकजीव करते. बाकी आता मला ह्यामध्ये काही घालायचं नाही. तुम्हाला जर लाल मिरची पावडर घालायची असेल तर घालू शकता, पण माझ्या मते नको. आपण खाल्लं का जीभ मग तळ चुरचुरणार, त्याच्यामुळे अशा प्रकारे मिरची पावडर न घालता सुद्धा छान होतं. आता हे मी आणि हे सारखं आपल्याला ढवळून घ्यायला लागतं, जेणेकरून ते उड उडायचं प्रमाण ना ते कमी होतं. आता हे मी सर्व घट्ट करून घेते. हे बघा, आता बऱ्यापैकी असं हे पाणी सुकत आले आणि उडायचं पण बंद झालं. त्याच्यामुळे तुम्ही मध्ये मध्ये फास्ट गॅस करून पण हे ढवळू शकता, जेणेकरून लवकर सुकलं जाईल. आता हे मी पूर्ण सुकवून घेते. हे बघा, मस्त असं आता घट्टपणा आलाय. हे बघा, अजून आपल्याला थोडं घट्ट करायचं आहे. आणि आता तुम्ही शेवटी शेवटी फास्ट गॅस केला तरी होऊन जातं, पण आपल्याला हलवत राहायचं आहे आणि ह्याला अजून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. आता काय उडत नाही, त्यामुळे फास्ट गॅस करून आपण घट्ट करून घेऊया. हे बघा, मस्त असं आहे बघा आपला आता हा तुम्ही फास्ट गॅस केलात आणि असं करून घेतलात ना, हे बघा असा गोळा तयार होतो. असा गोळा तयार व्हायला पाहिजे. आणि थंड थोडं झाल्यावर ना, गरम असताना नाही करायचं, थोडंसं थंड होऊन झाल्यावर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे मी बघा व्यवस्थित असं घट्ट झालं आहे. आपला चमचा पण एकदम जड झाला आहे, नाहीतर कसं हलका हलका असतो ना. आता हे मी ताटामध्ये काढून घेते. आता हे मस्त झालं आहे बघा, जास्त हे नाही. आता हे सुकल्यावर अजून घट्ट होतं, त्यामुळे जास्त घट्ट नाही करायचं. तर एवढं घट्ट म्हणजे पॅनमधून सुटून असा गोळा तयार झाला ना, हे बघा असा गोळा तयार झाला. तर गॅस बंद करून आपल्याला हे काढून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून घेते आणि काढून घेते. आता हे बघा, मी ताटाला ना तूप लावून घेतलंय आणि आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचंय. हे बघा, आता हे थंड होऊ द्यायचंय. मी फॅन पण लावलाय किचनमध्ये आणि फॅन लावला का लवकर थंड होतात. हे मी सर्व काढून घेते. हे बघा, आता आपण हे काढून घेतलंय. आता हे थंड होऊ देऊया आणि मगच नंतर तुम्ही ह्याच्या वड्या पण करू शकता, गोळ्या पण करू शकता. आता मी हे प पूर्ण गरम गरम आहे, हात भाजेल, त्यामुळे थोडंसं थंड होऊ देते. पसरवून ठेवलं का थोडंसं असं थंड होऊन जाणार. हे बघा, आता हे आपण पसरवून ठेवलेलं ते थोडंसं असं थंड झालं आहे, तरी पण मी तुम्हाला जरासं असं गरम आहे, थोडंसं हाताला मी तूप लावून घेतलं. आणि हे बघा, असा गोळा करायचा. तो गोळा मी शेवटचं असं कढईचं सगळं काढून काढून तो एक गोळा तिथे करून ठेवला आहे. आणि हे बघा, थंड झालं का घट्ट होत राहणार ते, त्याच्यामुळे थोडंसं गरम असतानाच मी करून घेते. आणि असे हे पिठी साखर आहे, पिठी साखर त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं, जेणेकरून हे बघा हा मी आधी बनवलेला असा घट्ट झाला, म्हणजे जे कढईचं क असतं ना शेवटचं ते असं त्याचा हा गोळा आहे. आणि आता हे अशा प्रकारे जर गरम असेल तर थोडं एकदम थंड झालं तर एकदम घट्ट होऊन जाणार, त्याच्यामुळे थोडं थोडंसं असं जरा कमी गरम असेल तसं हाताला तूप लावून अशा प्रकारे हे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला मोठे छोटे पण एवढी साईज जरा बरोबर आहे, एकदम छोटे पण खायला बरे नाही लागत. आणि अशामध्ये ह्या पिठी साखरमध्ये आपल्याला हे घोळवून घ्यायचे. नंतर मग पिठी साखर एक्स्ट्रा असेल ती चाळणीमध्ये घेऊन आपल्याला काढता येते. तर अशा प्रकारे आता बघा मी हे बाकीचे सर्व करून घेते. हे बघा थोडंसं कोमट झालं ना ते करून घ्यायचं, नंतर मग मट मग घट्ट होतात, मग ते आपल्याला करायला पण जड जड जातात, त्याच्यामुळे थोडंसं कोमट झालं ना ते असे करून घेतात. तर हे मी अशा प्रकारे बघा बाकीचे सर्व करून घेते, बरेच आहेत त्यामुळे वेळ लागणार आहे, त्यामुळे हे बाकीचे आपण अशा प्रकारे करून घ्यायचे. जरा कोमट झाले का करायला घ्या, घट्ट झाले का तुम्हाला भारी पण. आणि तुम्हाला जर गोळे गोळे करत बसायचे नाही टाइमपास तर तुम्ही वड्या पण पाडू शकता त्याच्या, पण मला असे गोळे जरा आवडतात, त्याच्यामुळे बाजारात आपण शाळेत असताना बघा बाहेर शाळेच्या बाहेर अशा गोळ्या मिळायच्या, जिरा गोळी, आवळा गोळी, चिंच गोळी अशा सगळ्या गोळ्या वगैरे मिळायच्या, त्या आपण खायचो. त्याची आठवण म्हणून तरी तुम्ही आता हे आवळे बाजारात चांगले मिळतात, तुम्ही बनवू शकता आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ आणि अशा गोळ्या. तर आता अशा प्रकारे मी सर्व करून घेते. आता अशा प्रकारे बाकीचे मी सर्व गोळे करून घेते आणि मग भेटते. हे बघा आता आपले ह्या सर्व गोळ्या करून झाले आणि ही पिठी साखरमध्ये सगळं घोळवून घ्यायची आणि एक्स्ट्रा पिठी साखर आहे ना ती काढून घ्यायची. आता मी एकदम बारीक केली आहे, तुम्ही जरा थोडंसं खरखरीत करा, बारीक केल्यामुळे जास्त लागली जाते, त्याच्यामुळे थोडी खरखरीत करून घ्या. आणि एक्स्ट्रा जर काढायची झाली तर आपल्याला हे जे चाळण असते मोठी छोटी काय तुमच्याकडे असेल त्यामध्ये घालून अशा प्रकारे एक्स्ट्रा आहे ना ते बघा काढून घ्या. हे बघा झालं ना, असं काढून घेतलं का कलर थोडासा वेगळा होतो, बाकीची एक्स्ट्रा लागलेली असते ना ती खाली पडते, कारण चिकट एकामेकाला चिटकू नये त्याच्यासाठी आपण ही पिठी साखर लावतो आणि ते खायला पण छान लागते, वरचा भाग गोडा गोड गोड लागतो तो. हे बघा अशा प्रकारे आपण हे बघा हे आता मी पंखा लावलेला आहे त्याच्यामुळे ते हवेने तिकडे उडतं, कारण आता जरी थंड थोडं थंड गरम आपण आपण काहीतरी करत असताना आपल्याला जरा गरम होतं. हे बघा आणि व्यवस्थित तुम्ही हे आवळा गावचं हे असतं सारण करताना व्यवस्थित असं जरा घट्ट व्हायला पाहिजे, कढईमधून सुटलं थोडा वेळ थंड होऊ द्यायचं, म्हणजे कोमट असतानाच मग हे गोळ्या करायला घ्यायच्या. आता मी अशा प्रकारे हे सर्व करून घेते.
हे बघा, झाले की नाही मस्त अशी आठशे ग्रॅम आवळा आणि आठशे ग्रॅम गूळ. दिसताना केवढं असतं आणि होतात बघा केवढ्या गोळ्या, पण खायला पण खूप छान लागतात. तुमचे महिना, दोन महिने, तीन महिने. आता हे बघा घट्ट होत आले ना, तुम्हाला असं तोडून दाखवते, मस्त असं घट्ट होतं. हे बघा किती छान आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. बघा आवळा तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आपल्या तब्येतीसाठी आवळा चांगला असतो, तर आपण पण नक्की अशा प्रकारे करा. मी अगदी सोप्या पद्धतीत आणि सगळं सांगितलेलं आहे, सांभाळून सगळं करायचं असतं, अंगावर उडतं वगैरे. जेवढी का रेसिपी आपल्याला सोपी वाटते तितक्या रेसिपी कधी कधी सोप्या नसतात, कठीण असतात. थोडी मेहनत घेतली तरी आपल्याला चांगलं खायला मिळतं. तर आपण मेहनत असेल तरच आपल्याला चांगलं मिळतं, त्यामुळे मेहनतीशिवाय कोणतं फळ नाही. तर आपण अशा प्रकारे नक्की करा. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास आवळा कॅन्डी म्हणा किंवा आवळा गटगटा म्हणा आपणास करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.